Audio Jungle.
असं आहे की आज कालपासूनच माझ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शुभेच्छा देण्यासाठी, सदिच्छा देण्यासाठी कार्यकर्ते आणि शुभचिंतक मला भेटतायत. त्यांच्याच प्रेमा आणि आशीर्वादामुळे आज महाराष्ट्रामध्ये मला मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळालेली आहे, महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे, माझ्या कोकणातली से ची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे आणि त्यांच्याकडून मिळणारी जी ऊर्जा आहे त्या ऊर्जाच्या ऊर्जामुळेच आज मी माझ्या हिंदू राष्ट्रासाठी काम करू शकतो. त्याचबरोबर माझ्या खात्याच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्राची सेवा करू शकतो, माझी कोकणाची सेवा करू शकतो. म्हणून त्यांच्याकडून त्यांचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन आणि ही ऊर्जा माझ्यासाठी अति महत्त्वाची आहे.
भारत और ईरान और इराक इस्रायल के युद्ध.
माजी आमदार असो की कोणी, हा जो औरंगे औरंग्याच्या पिलावळचा राहिलेला कोणतरी असेल तर त्याला मग आता औरंग्याच्या कबरीच्या बाजूला झोपवण्याचे कार्यक्रम करायला पाहिजे. कारण का ज्या औरंग्याने आमच्या स्वराज्याच्या विरोधात जे काही कटकारस्थान केले, आमच्या हिंदू समाजाच्या विरोधात कटकारस्थान केले केलं, आमच्या छत्रपती संभाजी महाराजांना हाल करून करून त्यांना मारलं, त्या औरंग्याचे गुणगान कोण ज्या ह्या महाराष्ट्राच्या मातीतून कोण करत असेल ना, मग त्यालाही औरंग्याच्या कबरीच्या बाजूला बस झोपवण्याचा कार्यक्रम मग आमचे शिवभक्त आणि हिंदू समाजाचे हिंदू हिंदुत्व विचाराचे कार्यकर्त्यांनी घेतले ना, तर मग त्यांना चूक म्हणता कामा नये.
साहेब, संजय राऊत
गुलाबराव पाटील म्हणतात की राऊतांनीच हा प्रस्ताव शिंदेकडे ठेवला होता.
कुठला
हायजॅक करा.
हायजॅक करण्याचा.
नाही, पण असू शकत, कारण का पहिल्यापासूनच ज्या हा संजय राजाराम राऊत ह्याला मातोश्रीशी गद्दारी करण्याचा ह्याचा पहिल्यापासूनचेच मनसुबे होते. असंख्य आम्ही शिवसेनेच्या इतिहासाचे तुम्हाला उदाहरणं देऊ शकतो. सातत्याने बाळासाहेबांच्या विरोधात भूमिका घेणं, सातत्याने शिवसेनेच्या आतमधून राहून षडयंत्र करणं, हेच तर संजय राजाराम राऊत करत आलेला आहे. मग म्हणून गुलाबराव पाटील जे काय बोलले त्याच्यामध्ये चूक नाही. म्हणून प्रत्येक राजसाहेब बाहेर निघाले, त्यांनी संजय राऊत त्यांच्या कार्यकर्त्यांनी संजय राऊतांची गाडी फोडलेली आहे. मग हा शकुनी मामा आहे
साहेब, आज आपला वाढदिवस आहे. कालपासून अ, शेकडो कार्यकर्ते अभिष्ट चिंतन सोहळा सुरू.
की आता हे गद्दार कोण ह्याच्यावर आता वेगळं एक पुस्तक लिहिण्याची वेळ आलेली आहे.
कारण का मातोश्रीला व मातोश्रीशी आणि आदरणीय बाळा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची सर्वात मोठी गद्दारी कोणी केली असेल तर ती संजय राजाराम राऊतनी केलेली आहे. कारण आज जी काही शिवसेना किंवा उबाठाची जी अवस्था केलेली आहे, उद्धव ठाकरेची जी अवस्था केली आहे ना, त्याचा प्रमुख जबाबदारच हा संजय राजाराम राऊत आहे. कारण का त्यांनी जे काय काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर ह्यांना घ्यायला जे प्रवृत्त केलं त्याच्यामुळे आज उबाठा जन्म दिलेला आहे. म्हणून दुसऱ्यांना गद्दार बनण्यापेक्षा स्वतः आरशात स्वतःला पाहावं आणि गद्दार गद्दार म्हणत राहावं.
राऊत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.